नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आहे. सर्वांना आता पंधरावा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत खुशखबर, आनंदाची बातमी. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व्हॉट्सअपद्वारे. सध्या जर बघितलं तर जे का अपडेट समोर आलेली आहे ती म्हणजे सध्या जर बघितलं तर पंधरावा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. सप्टेंबर महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळालेले आहेत. मात्र यामध्ये एक गोष्ट आहे की आता पुढचा हप्ता म्हणजे सोळावा हप्ता आता मिळणारच आहे. मात्र त्याआधी सोळा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ई के वाय सी करणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे सरकारला असं वाटत आहे की ज्या गरजवंत लाडक्या बहिणी आहेत, म्हणजे ज्या ज्यांची परिस्थिती गरीब आहे, मध्यम कुटुंबातील ज्या लाडक्या बहिणी आहे त्यांनाच हे पैसे मिळावे. ज्यांना घरी चांगलं आहे किंवा ज्या श्रीमंत महिला आहे त्यांना पैसे त्यासुद्धा लाभ घेत होते. त्यामुळे सरकारने खरं तर के वाय सी चालू केलेली आहे. त्यामुळे घाबरून न जाता ई के वाय सी करून घ्या आणि दररोजचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.